नमस्कार मंडळी, मी रोहन दर्डे आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या daryadil या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे लांजा तालुक्यातील हसोळ या गावी, तिथील स्वयंभू महादेव मंदिर पाहण्यासाठी. चला. हा तर मंडळी, आता आपण पोचलो आहोत हसोळ बौद्धवाडी या ठिकाणी. इथपर्यंत आपण गाडीचा प्रवास केला. इथून आपल्याला धरणावरून वरच्या साईडला पायी वाटेने जायचं आहे. चला तर.
मी व्हिडिओ करतो हा काय.
हा पाहू शकता हसोल बौद्धवाडीतील छोटासा धबधबा. आता आपण धरणाच्या इथून वरच्या साईडला आलो आहोत.
राजन,
इथून पुढे आता जंगलातून वाट काढत काढत आपल्याला जायचं आहे. चला तर.
राजन, हे बघ, आपण दोघं.
मित्रांनो, आणि आम्ही आलो आहोत. बघा किती घनदाट जंगल आहे, खूप घनदाट जंगल आहे. आणि यातून आम्ही वाट काढत काढत चाललेलो आहोत देऊळ बघायला. इकडे बाजूला पाण्याचा प्रवाह जातोय. हे बघा, हे युट्यूबर हसोलचं महादेव मंदिर बघायला चाललेलो आहे, स्वयंभू महादेव मंदिर. खूप दिवसांनी चाललोय हसोलला. आणि जंगल खूप आहे, वाट पाय वाट आहे, वरून रस्ता देखील आहे पण तो खराब आहे, पावसातून तिकडून जाऊ शकत नाही. हा शॉर्टकट होता धरणावरून, नवीन इकडून चाललोय. पाहू शकता, हा बघा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही कमेंट करा तरच आम्हाला समजेल की काय चुकतंय काय बरोबर आहे. अतिशय डेंजर, एकटे येऊ नका इकडे. रस्ता तर पूर्ण बंदच झाल्यासारखं वाटतंय, वाटच नाही. आमचा रिंगणेवाला ब्लॉगर रस्ता करत करत चाललाय. हर हर महादेव, हर महादेव, जय भवानी. असं चाललोय की आम्ही गड किल्ल्यांवर चाललोय, पण आम्ही मंदिर पाहायला चाललोय. आता आम्ही जवळच आलोय, पोचून आम्ही आता थोड्या वेळात. दमायला झालं.
चलो भाई, जा रहे हैं।
आप ऐसे ही हमारे साथ
आता आपल्याला एक व्ह्यू दिसेल ना, अप्रतिम व्ह्यू असणार आहे,
और हम भी आपको ऐसे ही।
दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या जंगलात हे मंदिर आतमध्ये आहे.
तो हम अभी उधर जा रहे हैं.
स्वयंभू मंदिर आहे हे. पहिलं जुनं होतं, आता नवीन केलं आहे. चला जवळ जाऊनच पाहूया. भारी वाटते ना. हे बघा, पूर्ण चारी बाजूने डोंगर आहे आणि मध्येच मंदिर आहे. ब्लॉगर, हा पहा व्ह्यू तुमच्यासाठी, आपल्या यूट्यूबर्स फॅमिलीसाठी. कसं वाटतंय नक्की सांगा. इकडे यूट्यूबर्स बसले, दमले. हा बघा एक कसं धावते. हा तर मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहोत मंदिराजवळ आणि हे पहा मंदिर. काय इथला व्ह्यू आहे ना, भारी जबरदस्त. चला जाऊया, दर्शन घेऊया. तुळशीचं छानसं वृंदावन. आपण हे पहा पुढून व्ह्यू कसा आहे. श्री स्वयंभू महादेव मंदिर हसोळ. चला एंट्री करूया.
हा पाहू शकता आतला व्ह्यू कसा आहे. आतमध्ये सर्व देवांच्या मूर्त्या, आतमध्ये जायला मनाई आहे. ते खाली महादेवाची पिंड.
मंडळी, आपल्याला जर या ठिकाणी यायचं असल्यास लांजा दाभोळे या रस्त्याने लांजा कुडचुम, कुडचुम फाट्यावरून आतमध्ये आडवली या साईडला, आडवलीतून हसोळ असा रस्त्याचा प्रवास आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.